न्यूटनचा ऊर्जेचा नियम आहे, ऊर्जा ही निर्माण करता येत नाही आणि ती नष्ट पण करता येत नाही. ती फक्त एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात ट्रान्सफर केली जाऊ शकते. थोडक्यात वास्तुशास्त्र करताना आपण काय करतो, निसर्गाची जी पंचमहाभूतं आहेत त्या पंचमहाभूतांना आपल्या वास्तूमध्ये व्यवस्थित ठिकाणी स्थान देणे. ब्रह्मस्थान म्हणजे नाभिस्थान आहे, जे ऊर्जेचं केंद्र आहे, जिथून मानवी शरीरात संपूर्णपणे ऊर्जा पसरली जाते. तेच जर दूषित झालं, आर्थिक चणचण, चिडचिड ह्या गोष्टी त्या घरामध्ये नक्की जाणवल्या आहेत. मयसभा ही मध्यभागी बांधलेली होती आणि तिला नावच त्यांनी मयसभा दिलेलं, जिथे पाणी जमीन दिसत नव्हती. पण इतकं सुंदर इंद्रप्रस्थ वसवलेलं की खूप लोक ते बघायला यायचे. एकदा दुर्योधन ते बघायला आला. दुर्योधन बघायला येत असताना तो पूर्ण मयसभा बघत असताना तिथे त्याला वाटलं जमीन आहे आणि जमीन नसताना तिथे ते पाणी होतं आणि तो पाय घसरून पडला. आणि द्रौपदी त्यावेळेस त्याला बोलली की अंधे का पुत्र अंधा. आणि त्यावेळेस त्यांनी शपथ खाल्ली की मी तुमच्या कुळाचा नाश करेन.
नमस्कार, लोकमत भक्तीच्या शंका समाधान या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी शैला गिडा. आपल्या जीवनातील सुखसमृद्धी आणि पैशाशी थेट संबंधित असलेल्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर आज आपण बोलणार आहोत, तो म्हणजे वास्तुशास्त्र. आपलं घर, घरातील देवघर, किचन, बेडरूम, व्यवसाय असेल किंवा दुकान आणि ऑफिसमध्ये वास्तुशास्त्राचे नियम कसे लागू होतात, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सर्व अडचणीसुद्धा दूर होतात, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध वास्तुतज्ञ मानसी रत्नाकर, ज्या रेमेडियल एक्सपर्टसुद्धा आहेत. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. सर्वात आधी आपण वास्तुशास्त्र म्हणजे काय आहे आणि त्याचे काही सिद्धांत आहेत हे जाणून घेऊया.
नमस्कार. वास्तुशास्त्राचे सिद्धांत किंवा वास्तू, सर्वात आधी मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जे जे काही उदात्त आहे, उच्च आहे आणि ते मला मिळाले पाहिजे, हे विदा सावरकरांचं वाक्य आहे. तर मग उदात्त, उच्च आणि मनाची प्रसन्नता जर आपल्याला पाहिजे असेल तर ती आपल्या वास्तूच्या माध्यमातूनच आपल्याला मिळते. जगात तुम्ही कुठेही जा, कुठेही फिरा, कितीही फिरा, पण तुम्हाला जर मन शांत, रिलॅक्स जर कुठे पाहिजे असेल तर ते आपल्या घरातच आपल्याला मिळतं. मग तुमचं घर असो, झोपडी असो, राजवाडा असो, मोठं भवन असो किंवा फ्लॅट असो, कुठेही ते तुमच्या चार भिंतीत येऊनच तुम्हाला त्याचा आनंद व्यक्त करता येतो. तिथेच तुम्हाला तिथे तुम्हाला शांती, समाधान आणि आनंद तिथे तुम्हाला मिळतं. तर ह्या वास्तुशास्त्राबद्दल वस हा संस्कृत शब्द आहे, त्याच्यापासून वास असा वास्तुशब्द तयार झालेला आहे.
बरं.
तर वास्तुशास्त्र म्हणजे नक्की काय? तर वास्तुशास्त्र म्हणजे ऊर्जेचं सा शास्त्र आहे. निसर्ग, निसर्गाने आपल्याला घालून दिलेले नियम, निसर्ग आणि आपण यांचा संयोग. आता वास्तुशास्त्रामध्ये कसला कसला अभ्यास केला जातो? तर पंचमहाभूते, दहा दिशा, त्याच्यानंतर पृथ्वी परग्रहावरून येणारी वैश्विक ऊर्जा, पृथ्वीचे फिरत असलेले उत्तर दक्षिण इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड, मानवांचा राहण्याचा अभ्यास हा वास्तुशास्त्रामध्ये आपण करतो. थोडक्यात काय, तर वास्तुशास्त्र पूर्णपणे निसर्ग नियमावर आधारलेलं आहे आणि ते ऊर्जेचं शास्त्र आहे. न्यूटनचा नियम आहे, न्यूटनचा ऊर्जेचा नियम आहे, ऊर्जा ही निर्माण करता येत नाही आणि ती नष्ट पण करता येत नाही. ती फक्त एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात ट्रान्सफर केली जाऊ शकते. थोडक्यात वास्तुशास्त्र करताना आपण काय करतो, निसर्गाची जी पंचमहाभूतं आहेत त्या पंचमहाभूतांना आपल्या वास्तूमध्ये व्यवस्थित ठिकाणी स्थान देणे. तर व्यवस्थित ठिकाणी कुठे, तर तुमच्या अष्टदिशा आहेत. उत्तरेपासून आपण दिशा मोजायला सुरुवात करतो. तर प्रत्येक दिशेला तत्व दिलेले आहे. पंचमहाभूत आहेत, आप, तेज, वायू, आकाश, जलतत्व. तर काही दिशांना जलतत्व आहेत, काही अग्नितत्व आहेत, पृथ्वीतत्व आहेत, वायुतत्व आहेत. असं अष्टदिशांना त्यांचं योग्य स्थान देणं वास्तुशास्त्र म्हणजे म्हणजे वास्तुशास्त्र असं.
बरोबर. तर हे जे वास्तुशास्त्र आहे हे किती प्राचीन विज्ञान आहे किंवा कुठल्या ग्रंथात याचा उल्लेख आढळतो का?
हं. हो, वास्तुशास्त्र हे अतिशय प्राचीन आहे. ऋ आपलं सर्वात मूळ वेद, जो सर्वात प्राचीन वेद म्हणजे ऋग्वेद. ऋग्वेदामध्ये वास्तुशास्त्राविषयीच्या संहिता आढ आढळतात.
हं.
त्याच्यानंतर याचं प्राचीनत्व जर तुम्ही बघायला गेलं तर रामायणात सुद्धा याचा उल्लेख आहे.
अच्छा.
वाल्मिकी रामायणामध्ये नगररचना कशी असावी, रस्ते बांधणी कशी असावी, अयोध्या जी रामायणातली नगरी अयोध्या, अयोध्येचा अर्थ आहे जिथे कधी युद्ध होत नाही ती अयोध्या, ही सुद्धा वास्तुशास्त्रानुसार त्यावेळी बांधली गेलेली आहे.
हं. बरोबर. याच्या आधी मी एक ऐकलं, महाभारतात जी वास्तू होती जिथे कौरव आणि पांडव एकत्र राहायचे, तर ती सुद्धा वास्तुशास्त्राच्या हिशोबाने बांधलेली होती.
त्याच्या हं. हं.
त्यामुळे तिथे भांडणं झाले किंवा तिथे कुठले वास्तुदोष होते असं मी ऐकलं, तर हे खरं आहे का?
हो. हो, कारण बघा, याचं प्राचीनत्व बघत असताना वास्तूचं महाभारतामध्ये शांतीपर्वामध्ये याचा उल्लेख आहे महाभारताच्या.
ओके.
तर तिथे इंद्रप्रस्थ, ज्या वेळेला कौरव पांडवांना काहीच देत नव्हते, अगदी सुईच्या अग्रा एवढी पण भूमी देत नव्हते.
हं.
त्यानंतर श्रीकृष्णांनी मध्यस्थी केली आणि खांडववनामध्ये त्यांना जागा दिली, जी अतिशय निकृष्ट दर्जाची होती.
तर त्या निकृष्ट जागेवरती मयासुराने त्यावेळेला, त्यावेळेचे आर्किटेक्चर दोन होते, एक विश्व म्हणजे आर्किटेक्चर खूप होऊन गेले. जेव्हा आपण वास्तूचं पुरा पुराण बघतो की वास्तुशास्त्र किती किती जुनं आहे, त्यावेळेला अठरा मुनी होऊन गेले ज्यांनी वास्तूबद्दल लिहिलेलं आहे. तर त्यावेळेला जास्त प्रसिद्ध प्रसिद्ध होते विश्वकर्मा, जे देवतांचे गुरु होते, देवतांचे वास्तुतज्ञ होते. विश्वकर्मांचे ग्रंथ आहेत, विश्वकर्मा प्रकाश, समरांगण सूत्रधार. तसंच मयासुराचा पण ग्रंथ, मयासुरा किंवा मयमत्तम मानसार हे ग्रंथ आहेत. तर त्यावेळेला एक मयासूर, आता सर्वात इथे बघण्याची गोष्ट आहे की मयासूर हे राक्षस होते, तर त्यांनी जी वास्तू बांधली ती थोडी राक्षसी वृत्ती वास्तू, ते उत्तम आर्किटेक्चर होते, पण त्यांनी वास्तू जी बांधली ती त्यांच्या बुद्धिमत्तेने, म्हणजे इथे पहिले नीतिमत्तेचा संबंध आला. दुसरी गोष्ट, त्यांनी खांडवनामध्ये इंद्रप्रस्थ नावाचा न राजवाडा बांधला पांडवांसाठी. तो अतिशय प्रशस्त होता, खूप प्रशस्त होता. त्यामध्ये बरोबर त्यांनी पूर्व उत्तरेला मंदिरं बांधलेली, आग्नेयेला अग्नी स्थापित केलेला, हे सगळं त्यांनी व्यवस्थित केलेलं.
हं.
दक्षिणेला काही झाडं होती, वायव्येचा थोडा दोष होता, वायव्य दिशेचा. पण त्यांनी सर्वात मोठी वास्तुशास्त्रातली एक चूक केली, ती म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये जी मयसभा बांधली. मयसभा अशी होती का तिथे पूर्ण आभासमान, काही स्पष्ट दिसत न न कुठलंही चित्र स्पष्ट, तिथे पाणी आहे, तिथे जमीन आहे, असं काहीही दिसत नव्हतं.
ओके.
आपल्या वास्तूमध्ये पण बघा, कधीही असं अस्पष्ट नसावं. कुठलीही गोष्ट अस्पष्ट असली की तुम्हालाही पुढचा मार्ग स्पष्ट काहीच दिसत नाही.
बरोबर.
तसंच झालं, मयसभा ही मध्यभागी बांधलेली होती आणि तिला नावच त्यांनी मयसभा दिलेलं, जिथे पाणी जमीन दिसत नव्हती. पण इतकं सुंदर इंद्रप्रस्थ वसवलेलं की खूप लोक ते बघायला यायचे. एकदा दुर्योधन ते बघायला आला. दुर्योधन बघायला येत असताना तो पूर्ण मयसभा बघत असताना तिथे त्याला वाटलं जमीन आहे, आणि जमीन नसताना तिथे ते पाणी होतं आणि तो पाय घसरून पडला. आणि द्रौपदी त्यावेळेस त्याला बोलली की अंधे का पुत्र अंधा. आणि त्यावेळेस त्यांनी शपथ खाल्ली की मी तुमच्या कुळाचा नाश करेन.
ओके.
थोडक्यात काय, आता ही पौराणिक कथा आहे, पण थोडक्यात काय तर एक दोष वास्तूचा तुम्हाला कुठपर्यंत नेऊ शकतो हे तुम्हाला पुराण सं पुराणाच्या ह्या गोष्टीनुसार, ह्या महाभारताच्या ह्या गोष्टीनुसार तुम्हाला कळतं की तो दोष आपल्याला कुठपर्यंत नेऊ शकतो.
हं. बरोबर.
म्हणजे वास्तुशास्त्र अतिशय प्राचीन आहे
येस.
आणि त्याच्या प्राचीनत्वाची प्रचिती आपल्याला ह्या उदाहरणावरून नक्की येते.
बरोबर. मग अ, जर आपण घरामध्ये जे वास्तुशास्त्र किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जसं दुकान असेल, ऑफिस असेल, तर त्याच्यासाठी एकच सिद्धांत लागू होतो का?
हं. नाही, वास्तुशास्त्र खूप प्रकारचं आहे. जमिनीवरचं वेगळं आहे, जमिनीखालचं वेगळं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही आता जे टॉवर्स बांधतायत चाळीस चाळीस मजली, तर ते अंतरिक्षातलं वास्तुशास्त्र आहे. सगळे नियम एका याला लागू होत नाही. त्याच्यानंतर व्यावसायिक वास्तूला वेगळे नियम लागू होतात. घरामधल्या जि जिथे आपण राहतो, ऊर्जेचे नियम जरी से सारखे असले तरी प्रत्येक ठिकाणी तसेच लागू होत नाही. जी गोष्ट आता तुम्ही घरामध्ये आग्नेय दिशेला तुम्ही किचन कराल तर तुम्ही ऑफिसमध्ये तसं नाही करू शकत किंवा तुमच्या कारखान्यात तसं करू, तिथे तुम्हाला तुमच्या मशीन्स किंवा अग्निसंबंधित गोष्टी स्थापित केल्या पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
ती तत्व, त्या पंचतत्वांना त्यांच्या जागी योग्य स्थान देणं म्हणजे वास्तुशास्त्र आहे. फक्त ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वापरलं जातं.
बरं.
तर
मग घरामध्ये कुठल्या गोष्टी कोणत्या दिशेला असाव्या किंवा ऑफिसमध्ये कुठल्या गोष्टी कोणत्या दिशेला असाव्यात, तर याबद्दल काही थोडक्यात सांगू शकाल?
थोडक्यात म्हणजे असं की बघा, उत्तर पूर्व ईशान्य ह्या जलतत्वाच्या दिशा आहेत, जिथे सूर्याची पहिली कॉस्मिक रेज, जी सूर्याची पहिली किरण, अतिनील किरणं जी येतात ती आपली ईशान्य पूर्वेला येतात. म्हणजे सूर्यप्रकाश जास्तीत जास्त आपल्या अंगावर पण यावा म्हणून तिथे प्रवेशद्वार असावा आणि पाण्याचं संसाधन तिथे असावं. पा जलतत्वाची दिशा आहे, कारण ती अतिनील किरणं पडून ते पाण्याचा आर ओ सिस्टम तिथेच तयार होते. पाणी शुद्धी करण्याची वेगळी गरज नाही, आपल्या पूर्वजांनी तसं ते तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आग्नेयाला तुमचं स्वयंपाकघर असावं. आग्नेयाला स्वयंपाकघर असण्यामागचं दुसरं कारण असं आहे, ज्यावेळेस सूर्य मध्यान्ही आग्नेय दिशेला असतो, म्हणजे आग्नेय दिशा उत्तरेपासून जी मोजली जाते, तर आग्नेयाला स्वयंपाकघर तुमचं असतं. तर स्वयंपाकघरामध्ये ती सूर्यकिरणं जे अल्ट्राव्हायोलेट पडतात, तर ती किरणं तुमच्या अन्नावरती पडून अन्न निर्जंतुक होतं.
ओके.
म्हणजे त्याला शास्त्रीय आणि वैज्ञानिक दोन्ही कारणं आहेत. तर आग्नेय दिशेमध्ये स्वयंपाकघर असावं. त्याच्यानंतर पृथ्वीतत्व आहे तुमचं नैऋत्येला, तिथे जडत्व असावं. वायुतत्व आहे वायव्येला, वायुविजन तुमचं टॉयलेट बाथरूम. असा एक थोडक्यात आदर्श घराचा एक नकाशा असतो. त्याच्यानंतर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुमचं कारखाना आहे, तुमचं हॉस्पिटल आहे किंवा तुमचं कुठलं ऑफिस आहे, त्यावरती ते डिपेंड करतं की तुमची वास्तू कशी तिथे कशी स्थापित करावी.
बरोबर.
त्या त्या तिथे जे असणारं फील्ड आहे त्याच्यावरती नक्की असतं ते.
बरं. आता अनेक घरांचं बांधकाम ते वास्तुशास्त्रानुसार नसतं, पण आता तोडफोड करणंही शक्य नाही, मग त्यासाठी काही सोपे उपाय आहेत का? आणि त्याचा प्रभाव होतो का?
तोडफोड हो, नक्की उपायांचा प्रभाव होतोच ना.
अपाय झाला तिथे उपाय आहे, पण ज्या वेळेला तोडफोड हा वास्तू वास्तुभंगाचा पहिला नियम आहे.
ओके.
भारतीय वास्तुशास्त्रामध्ये तोडफोड करणं योग्य नाही, कारण तोडफोड केली की मग वास्तुभंग तिथे एक तयार होतो. आणि असे अनेक लोकांचे हे असतात की कधी कधी ब्रह्मस्थानात देवघर असतं, कधी दक्षिणेला देवघर असतं. ते तुम्ही योग्य जागी जर आणून ठेवलं म्हणजे छोटे छोटे बदल करून पण नक्कीच त्याच्यामध्ये प्रभाव आणि फरक पडतो. कारण वास्तुदोष हे माणसाचे स्वभावदोष तयार होतात बऱ्याच वेळेला. म्हणजे थोडक्यात काय, तर तुमच्या वास्तूमध्ये पंचतत्वांचं योग्य स्थान, वायूचे यो योग्य स्थान, जसं शरीरात असतं जलतत्व, बहात्तर टक्के पाणी श पृथ्वीवर आहे, बहात्तर टक्के शरीरात आहे, मग वास्तूला पण तेवढंच लागलेलं आहे. मग ते जलतत्व जर वास्तूचं बिघडलेलं असेल तर तुमचं पण जलतत्व नक्की बिघडलेलं असतं आणि असं आढळून आलेलं आहे.
हं.
तर त्याला उपाययोजना म्हणजे वास्तू व्यवस्थित करून घेणे आणि त्याचे प्रभाव नक्की पडतात.
तर वास्तूमध्ये असे दोन कोणते मोठे अ, दोष असतात आणि ते प्रत्येकाच्या वास्तूमध्ये असतातच का?
वास्तूमध्ये नाही, प्रत्येकाच्या वास्तूमध्ये तसे दोष नसतात. वास्तूमध्ये सर्वात मोठे दोष म्हणजे ईशान्येला असलेलं टॉयलेट आणि दुसरा दोष आता आपण चर्चा केली
ओके. हं.
तो एक ब्रह्मस्थानातला दोष.
येस.
हे दोन मोठे दोष वास्तूमध्ये असतात. म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये तुमचा खांब येणं एखादं, किंवा एखादं तुम्ही झाड लावणं, किंवा तुमचं मुख्य प्रवेशद्वार येणं. कारण ब्रह्मस्थान जे आहे ते मानवी शरीराचा विचार करता ब्रह्मस्थान म्हणजे नाभिस्थान आहे, जे ऊर्जेचं केंद्र आहे, जिथून मानवी शरीरात संपूर्णपणे ऊर्जा पसरली जाते.
ओके.
तेच जर दूषित झालं तर मग ऊर्जा मिळू शकत नाही आणि सर्वात मोठा दोष येतो.
बरोबर.
आणि ईशान्य ईशतत्वाची दिशा आहे, जिथे आपलं देवघर असतं, जलतत्वाची दिशा आहे, तिथे जर तुमचं टॉयलेट तुम्ही देवघराच्या ठिकाणी घाणेरडा विचार करू शकता का? नाही ना.
नाही.
मग तिथे जर टॉयलेट असलं तर सर्वात मोठा वास्तुदोष आहे ईशान्येचा. तर हे दोन मोठे वास्तुदोष आहेत.
जसं तुम्ही सांगितलं ईशान्य दिशेचं महत्त्व आहे, तर उत्तर दिशेचंही तितकंच वास्तुशास्त्रामध्ये महत्त्व आहे, तर याबद्दल काय सांगाल?
हो, उत्तर दिशा जिथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात, किंवा आपण एखाद्याला आशीर्वाद देतो, तुझी प्रगती उत्तरोत्तर व्हावी.
अच्छा.
अच्छा, तर उ उत्तर दिशेचं महत्त्व खूप आहे. उत्तर ध्रुवावरून उत्तर दिशा दिसते. आकाशामध्ये जो ध्रुव तारा आहे ना, त्याच्यावरून रात्री उत्तर दिशा आपण ठरवतो. उत्तर दिशा ही साधारणतः बघा भौगोलिकदृष्ट्या ही शून्य ते तीनशे साठ अंशामध्ये असते आणि उत्तरेपासूनच संपूर्ण दिशा मोजल्या जातात. उत्तरेपासून नव्वद अंशावरती पूर्व असते, म्हणजे अशा डिग्रीनी दिशा मोजल्या जातात. कारण पृथ्वी ही ज्या पृथ्वीचा ॲक्सेस ॲक्सेससुद्धा उत्तर दक्षिण असतो, जो उत्तरेला स्थिर होतो.
ओके.
दुसरी गोष्ट, उत्तर दिशा ही अध्यात्म, ज्ञान आणि कुबेर म्हणजे धन, सगळ्याचीच उत्तम दिशा म्हणजे उत्तर दिशा आहे. आता आध्यात्मिकदृष्ट्या ध्रुव ताऱ्याची कहाणी सगळ्यांनाच माहीत आहे. ध्रुव ध्रुव ताऱ्याची गोष्ट.
हो.
उत्तानपाद राजाचा मुलगा बाळ, दोन राण्या असतात उत्तानपाद राजाला, रा राणी सुनीती आणि सुरुची. सुनीतीचा मुलगा ध्रुव आणि सुरुचीचा मुलगा उत्तम. एकदा ध्रुव बाळ त्याच्या वडिलांच्या मांडीवर बसलेला असताना त्याच्या सावत्राईने म्हणजे सुरुचीने त्याला जोरात खेचला आणि खाली आपटलं. पाच वर्षाचा ध्रुव बाळ होता. त्याच्या मनाला अत्यंत वेदना झाल्या की असं का केलं, मला का उंचावरून खेचला, वडिलांच्या मांडीवरून का खेचला आणि मला पाडलं. तो रागावून मनात निघून गेला आणि भगवान विष्णूंची घोर तपश्चर्या त्यांनी केली. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि विचारलं, तुला काय हवं आहे? तर त्याने सांगितलं, मला असं अढळपद द्या की जिथून मला कोणीही खेचणार नाही. मग विष्णूंनी त्याला ध्रुव ताऱ्याचं उत्तरेला म्हणजे पृथ्वीचा जिथे ॲक्सेस उत्तर आहे तिथे त्याला स्थान दिलं जिथे, आणि त्यांच्यावरूनच आपल्याला सगळ्या दिशा प्राप्त होतात. आता ह्या दिशेचं हे आध्यात्मिक महत्त्व असं आहे की ह्या दिशेकडे बघून तुम्ही जर तप साधना काही केली तर तुम्हाला त्याचं फळ त्वरित मिळतं.
हं. बर.
ह्याचं कारण असं आहे, वैज्ञानिक पण आणि आध्यात्मिक पण कारण असं आहे की त्या दिशेकडून आलेलं व जास्तीत जास्त आध्यात्मिक लहरी उत्तर दिशेकडून त्या तुमच्या सहस्रधार चक्रामध्ये लवकर समाविष्ट होतात आणि तुम्ही ज्या लवकर ध्यानधारणा तुमची चांगली होते. किंवा तुम्हाला योगशास्त्र किंवा कोणीही तुम्हाला तेच सांगतं की उत्तराभिमुख तुम्ही बसा, असं आपल्याला ब सगळेजण खूप गोष्टी सांगतात.
बस.
उत्तरेकडून दुसरं एक गोष्ट घेण्यासारखं आहे उत्तर दिशेकडून. एक तुम्हाला छोटी स्टोरी सांगते की एका शहरामध्ये प्रसिद्ध मूर्तिकार असतो आणि तो मूर्तिकार दोन अशा हुबेहूब मूर्त्या बनवतो. इतक्या हुबेहूब आणि इतक्या सुंदर असतात की सगळेजण बघत राहतात. पण त्यांनी एका मूर्तीची किंमत पाचशे आणि एकाची पाच हजार ठेवली. आणि त्यांनी फक्त लोकांना एकच प्रश्न टाकला की याच्यामधले तुम्ही पाचशेची कोणती आणि पाच हजाराची कोणती ओळखायची.
हं.
अनेक लोक यायचे, बघायचे, जायचे, पण त्यांना ओळखता काय, कारण सगळं हुबेहूब धातू ते सगळं सगळं व्यवस्थित. तेवढ्यात तिथून एक साधू पुरुष चालले होते आणि त्या साधू पुरुषांनी तिथे उभे राहिले आणि काडी घेतली आणि त्या मूर्तीच्या कानामध्ये ती काडी त्यांनी टाकली. जेव्हा पहिल्या मूर्तीच्या कानामध्ये काडी टाकली तर ती काडी ह्या कानातून त्या कानात निघाली. परत ती काडी घेऊन दुसऱ्या मूर्तीमध्ये टाकली, ती कानातून डायरेक्ट पोटाच्या दिशेने गेली. मग ते साधू महाराज बोलले की जी काडी ह्या कानातून त्या कानात निघाली ती पाचशे आणि जी काडी ह्या कानातून पोटापर्यंत गेली ते ती मूर्ती पाच हजार.
हं.
तर तात्पर्य काय आहे की आपण अशा अनेक गोष्टी ऐकतो, वास्तूबद्दल असेल, ज्योतिषाबद्दल असेल, कशाहीबद्दल, पण आपण त्या तेवढ्याच सीमित ठेवतो. त्याचा अभ्यास अनेक अनेक लोकांच्या रील्स बघतो, पॉडकास्ट बघतो, अजून काय काय करतो, पण त्या सीमित ठेवतो. आपण त्याचा शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास करत नाही. फक्त ह्या कानातून ऐकून त्या कानात सोडतो. म्हणून आपण सगळे पाचशेच्या मूर्तीमध्ये शक्यतो बसतो. आपल्याला जर पाच हजाराच्या मूर्तीत जर बसायचं असेल तर आपल्याला कानातून आपल्या हृदयापर्यंत ते साठवावं लागेल. आणि हेच तुम्हाला उत्तर सांगते, जर तुम्ही आध्यात्मिक प्रगती केली, मानसिक शांती मिळवली तर कुबेर तुमच्याकडे आपोआप येणारच आहे ना. कुबेर म्हणजे धनाची देवता.
बरोबर.
वैश्रवण प्राणमित्र सखाचा, प्राणमित्र शिवाचा, वैश्रवण कुबेराचं दुसरं नाव आहे. आणि शिवाचा म्हणजे शंकराचा, कारण शंकराचं कैलास पर्वतसुद्धा उत्तरेलाच आहे.
उत्तर.
म्हणजे तुमची आध्यात्मिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रगती ही उत्तरेला आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती व्हावी असं म्हटलं जातं. उत्तर दिशेचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि सगळ्या दिशांचं आहे, पण त्यातल्या त्यात उत्तरेचं, पूर्व ईशान्येचं खूप छान महत्त्व आहे. म्हणून तिकडे शक्यतो प्रवेशद्वार असावेत तुमच्या ऑफिसेसचे, तुमच्या घराचे, दुकानांचे, नक्कीच उत्तरेला असावे.
बरं. आणि अ, जसं आता घरामध्ये वास्तुशास्त्रात अ, ज्या गोष्टी केल्या जातात ते विशेष म्हणजे झाडं लावली जातात. तर झाडांचंही तेवढंच महत्त्व आहे वास्तुशास्त्रामध्ये. तर कुठली झाडं जास्त आपल्याला प्रभाव देतात, कुठली झाडं असावी, कुठली झाडं नसावी? जसं की आपल्याकडे तुळशी असतं, तर तुळशीचं महत्त्व काय आहे?
तुलसी श्री सखी शुभे पापहरणी पुण्यदे, नमस्ते नारद मुनी नारायणी मनप्रिय. तुळशीचं वृक्ष आयुर्वेदामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये कोणती झाडं असावी, कोणती नसावी हे सुद्धा सुचवलेलं आहे वास्तूमध्ये. झाडं ही मनप्रसन्न करणारी असतात आणि आपल्या वास्तूमध्ये मुख्यतः तुळशी ही सर्वकडे पूजलीच जाते, कारण ती विष्णुप्रिय आहे. तुळशीचे आयुर्वेदिक उपाय उपयोग पण खूप आहेत आणि तु तुळस असणं अत्यंत शुभप्रद मानलं जातं. तुळशीबरोबरच आपण आवळा आवळासुद्धा हे झाड आहे ते तुमच्या घरामध्ये नक्की असावं. घराच्या भोवताली जर तुमचं बैठं घर असेल तर नक्की असावं. आता कार्तिक महिन्यामध्ये तुलसी विवाह पण असतो, आवळी पूजन पण असतं. आपल्या आयुर्वेद शास्त्राने आणि आपल्या मुनींनी, पहिल्या शास्त्रकारांनी लिहून ठेवलेलं आहे की कोणते वृक्ष घराजवळ असावीत आणि कोणती नसावीत. दुसरं एक आहे प्रा पारिजातक. पारिजातक हे वृक्ष ज्यावेळेस समुद्र मंथनातून चौदा रत्न निघाली, लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा, तर पारिजातक हे वृक्ष सुद्धा समुद्र मंथनातून निघालेलं आहे आणि अतिशय औषधी उपयोगी आहे. तर ही तुळस, आवळा, पारिजातक, जाईजुई जी सुवासिक फुले ही शक्यतो आपल्या पूर्व, ईशान्य, उत्तर भागात नक्की असावीत. <clears throat> त्याच्यानंतर जर बैठं घर असेल तर नैऋत्य दक्षिण साईडला मोठमोठे वृक्ष असावेत. वड, पिंपळ घरापासून थोडंसं लांब असे असावेत. वायव्येला कडुलिंब अतिशय औषधी उपयोगी, त्याच्या त्याच्याकडून येणारी हवा, ऑक्सिजन हे खूप छान असतं. त्याच्याबरोबर दुसरं एक असतं त्रिदले त्रिगुणाकार त्रिनेत्रज त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. बिल्ववृक्ष हे शंभर टक्के तुमच्या वायव्य दिशेला असणं गरजेचं आहे. त्याच्याआधी वा वायु वायुतत्व आणि उत्तर तत्व, कारण उत्तर आणि वायव्य हे जवळ असतात, ते प्रभावी होतात. तर तिथे बिल्ववृक्ष असावे. असे अनेक वृक्ष तू अनेक अनेक ज्या काही वृक्ष आहेत ते तुमच्या घरासभोवताली आणि ऑफिसमध्ये असावे. आता सध्या मनी प्लांट उत्तरेला असावेत म्हणजे असं मानलं जातं. आता हा मनी प्लांट आपल्या आयुर्वेदिक याच्यामध्ये काही दिलेला नाही.
हां, जसं की आता हे वृक्षाबद्दल तुम्ही सांगितलं तर सायंटिफिक रिझन आहेत आणि ते वास्तुशास्त्राशी रिलेटेड करून मग ते आपण आपल्या घराच्या भोवती आपण लावू शकतो.
हो हो हो.
पण आजकाल जे बांबू ट्री आहे किंवा मनी प्लांट आहे तर त्याचंही वास्तुशास्त्रात महत्त्व सांगितलेलं आहे. तर हे आपल्या वास्तुशास्त्रानुसार आहे की फेंगशुईनुसार आहे?
ॲक्च्युली ते फेंगशुईनुसार आहे.
ओके.
फेंगशुई काही भारतीय वास्तुशास्त्रामध्ये येत नाही हे. तर तुम्ही एक शोपीस म्हणून लावू शकता. शक्यतो उत्तर पूर्वेला वगैरे तुम्ही लावू शकता, चांगलं असतं ते.
बरं बरं मग दिवाळीमध्ये वास्तुशास्त्रानुसार आपण कुठले उपाय करू शकतो जेणेकरून आर्थिक समृद्धी टिकून राहील किंवा लक्ष्मी टिकून राहील?
हां, दिवाळीमध्ये वास्तुशास्त्रानुसार आपण बघा लक्ष्मीपूजन करतो. कवडी हे लक्ष्मीचंच प्रतीक आहे.
बरं.
छोटा उपाय शास्त्रकारांनी सांगितलेला आहे. पाच तप तपकिरी कवड्या, पाच पिवळ्या कवड्या आणि पाच पांढऱ्या कवड्या अशा तीन कवड्या एकत्र करा. त्याच्यामध्ये लाल गुंजा आणि अकरा रुपयांची नाणी असे पांढऱ्या रुमालामध्ये एक पुरचुंडी बांधा आणि लक्ष्मीपूजन करतेवेळी ती पुरचुंडी तिथे पूजन करा. त्याच्यामध्ये आध्यात्मिक पण आणि आर्थिक पण दोन्ही महत्त्व आहे. हा छोटा उपाय करा, खूप लक्ष्मीची भरभराट नक्की होईल.
तर तुम्ही हिरण्य वास्तू चालवता आणि अनेक लोकांना मार्गदर्शन करता, तर तुमच्या फर्मचं नाव जे आहे ते हिरण्य वास्तूच का आहे?
छान प्रश्न आहे. हिरण्य वास्तू, हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णम रजस्रमात चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मीम जात वेदो मे आहुन. श्री सुक्तातला पहिला श्लोक. त्याच्यामध्ये हिरण्यवर्ण हरिणी, हिरण्य म्हणजे सोनं, सुवर्ण. सोनं कसं असतं? शुद्ध, पवित्र. सोन्याच्या आकाराला नाही, सोनं असण्याला किंमत आहे. किंमत कशाला आहे? सोनं असण्याला आहे, आकाराला नाही आहे. म्हणजे सोनं हे नेहमी शुद्ध आणि पवित्र असतं आणि तो किमती पण असतं, बहुमूल्य असतं. मग तसंच आपली वास्तू ही शुद्ध असावी, पवित्र असावी. आणि शुद्ध आणि पवित्र वास्तू असली का आपले तिथे विचारही शुद्ध राहतात आणि आपली नीतिमत्ता चांगली राहते. जर तुमची नीतिमत्ता चांगली तर तुमची गती चांगली. म्हणून हिरण्य हे सोनं त्याचं नाव आहे आणि त्याच्याखाली स्लोगन पण आहे, सुखद वास्तू एक स्वप्नपूर्ती. ज्या वेळेला तुमची वास्तू ही हिरण्य वास्तू असेल, म्हणजे सोन्यासारखी असेल, त्यावेळेलाच ती सुखद होऊ शकते आणि मग आपली स्वप्नपूर्ती वास्तूच्या माध्यमातून होऊ शकते. हे माझं वैयक्तिक मत आहे.
ओके. जेव्हा आपण वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन योग्यरित्या करतो तर त्याचा खरंच सकारात्मक परिणाम होतो का? आणि तुम्हाला असा काही अनुभव आला असेल तर शेअर करू शकता.
नक्की. वास्तुशास्त्राच्या नियमांचा निसर्गावर ते आधारलेलं शास्त्र आहे, तर निसर्ग नियम तिथे लागू होतात. सूर्याचा नियम, सूर्याची येणारी जी सकाळची किरणं आहेत ती तुम्हाला नक्की व्हिटॅमिन डी जीवनसत्व देतात. म्हणून वास्तुकारांनी सांगितले तुम्हाला की तुमची पूर्व, उत्तर, ईशान्य ही ओपन असावी आणि तिथे मो दरवाजे, मुख्य प्रवेशद्वार किंवा मोठ्या खिडक्या असाव्यात की जेणेकरून तुम्हाला सूर्यप्रकाश मिळावा. म्हणजे वास्तूच्या अशा प्रत्येक नियमांचा तुमच्या जीवनावर नक्की सकारात्मक परिणाम होतो की व्या व्हिटॅमिन डी मिळालं किंवा व सूर्यकिरण जो आत्मा आहे त्याच्याने आपली पण वैचारिक शक्ती चांगली तयार होते. याचा अनुभव म्हणजे असा की खूप वेळा जी बंद घरं असतात, म्हणजे मी बऱ्याच व्हिजिट जेव्हा करते तेव्हा मी बघते की पूर्णपणे पूर्व, उत्तर, ईशान्य सगळ्या बंद दिशा असतात आणि सग वगैरे दिशा थोड्याशा ओपन असतात. त्या घरातल्या लोकांची मानसिकता वेगळी असते किंवा तिथे आजारांचं प्रमाण खूप आहे.
आणि आर्थिक चणचण, चिडचिड ह्या गोष्टी त्या घरामध्ये नक्की जाणवल्यात. आत्तापर्यंतचे मी केलेल्या वास्तू व्हिजिट्समध्ये ज्या ज्या लोकांच्या अशा जे मला हे वाटलं, वास्तू वाटल्या, तर तिथे केल्यानंतर आपल्यालासुद्धा स्वतःला अगदी नकारात्मक वाटतंय, आपल्यासुद्धा ऊर्जेचा प्रवाह तिथे कमी होतो, इतकी नकारात्मकता त्या घरामध्ये नक्की असते.
ओके. सो खूप खूप सुंदर आणि असं अमूल्य मार्गदर्शन आपण वास्तुशास्त्राच्या बाबतीत केलेलं आहे. सो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या होत्या आपल्यासोबत वास्तुतज्ञ मानसी रत्नाकर, ज्या रेमेडियल एक्सपर्टसुद्धा आहेत. तर आपल्या दैनंदिन जीवनात सुख, समृद्धी आणि शांती कशी मिळवायची, वास्तुशास्त्राच्या या नियमांचं पालन करून आपलं घर, किचन, दुकान आणि ऑफिस सुख, समृद्धी, शांती आणि पैशानं कसं भरून काढू शकता हे आज आपण पाहिलं. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि उपयोगीसुद्धा पडेल. परंतु फक्त वास्तुशास्त्रच नाही तर याही व्यतिरिक्त तुमच्या जीवनातील काही समस्या असतील किंवा शंका असतील ज्यावर तुम्हाला आध्यात्मिक समाधान हवं असेल तर काळजी करू नका. तुम्हाला वैयक्तिक आयुष्यात काहीही अडचणी येत असतील, मन अशांत राहत असेल किंवा कोणत्या धार्मिक विधीबद्दल तुमच्या मनातले हे प्रश्न आणि समस्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रश्नांवर, तुमच्या समस्यांवर योग्य आध्यात्मिक तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळावं यासाठी Lokmat Bhakti नेहमीच प्रयत्नशील असेल. आम्ही तुमच्या कमेंट्स वाचून त्यानुसार आपण योग्य तज्ज्ञांना तुमचे प्रश्न विचारू, ज्याने तुमच्या शंकांचं निरसन होण्यास नक्कीच मदत मिळेल. अशाच अनेक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी Lokmat Bhakti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.